मौर्यकालीन भोन स्तूप वाचवण्यासाठी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचा बुलढाण्यात भव्य मोर्चा. सम्राट अशोकाच्या काळात त्यांनी भारतात चौऱ्याऐंशी हजार बौद्ध स्तूप बांधले होते. त्या मौर्यकालीन स्तूपापैकी एक स्तूप बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील भोन या गावात उत्खनन करतेवेळी आढळले. पुणे येथील डेक्कन संस्थेने उत्खनन करीत जे स्तूप शोधून काढले आहेत ते स्तूप आता जिगाव प्रकल्पात येत असून प्रकल्प पूर्णत्वास येत असताना अद्यापर्यंत शासनाने या प्राचीन बौद्ध स्तूपाचे जतन आणि संवर्धन केले नाही. त्यामुळे हा प्राचीन ठेवा नष्ट होण्याच्या मार्गावर असल्याने त्यांचे जतन करावे यासाठी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
स्तूपाच्या सन्मानात, अरे स्तूपाच्या सन्मानात.
समाधान करा, समाधान करा.
वाचलाच पाहिजे, वाचलाच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बुद्धाची विरासत बुडत आहे.
हो हो हो, एक मिनिट.
सन दोन हजार दोन साली संग्रामपूर जो तालुका आहे बुलढाणा जिल्ह्यातला, त्या ठिकाणी डेक्कन कॉलेजचे आर्कॉलॉजिस्ट देवतारे यांना संशोधन करताना, उत्खनन कार्य करताना एक स्तूप आढळला. त्या स्तूपाचा मध्यभाग त्यांनी ओपन केला, कारण स्तूपाच्या मध्यभागामध्ये अस्थि ठेवण्यात येत असतो. तो त्यांनी ओपन केल्यावर त्यांनी त्याची कार्बन डेटिंग करण्यासाठी बिरबल सहानी इन्स्टिट्यूट लखनौला पाठवला. तिकडून रिपोर्ट आला की यातल्या अस्थी ज्या आहेत त्या अडीच हजार वर्षापूर्वीच्या आहेत. म्हणजे हा स्तूप बुद्धाच्या अस्थिवर उभा केलेला आहे आणि त्या ठिकाणी अशोकन लिपीमध्ये काही शब्दावली सापडल्या. त्याहून दुसरं प्रमाणित झालं की तो मौर्यकालीन स्तूप आहे. आपण जे ऐकत राहतो की सम्राट अशोकाने चौऱ्याऐंशी हजार स्तूप बनवले, मग ते गेले कुठे? आपोआप नष्ट झाले का? तर हा जो त्या चौऱ्याऐंशी हजारापैकी एक स्तूप आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये सापडला. मग दोन हजार सहा पर्यंत संशोधन कार्य चालू होतं दोन तीन टप्प्यामध्ये. मग दोन हजार सातला डेक्कन कॉलेज हे एक प्रतिष्ठित आर्कॉलॉजीचं शिक्षण देणारं कॉलेज आहे, म्हणजे तिथून आर्कॉलॉजिस्ट पैदा होतात. यांनी तो रिपोर्ट ए एस आयच्या केंद्र सरकारच्या पुरातत्व विभागाच्या शाखेला दिला. मग ते शाखेने काय केलं, त्यांनी नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट दिलं इरिगेशन डिपार्टमेंटला आणि इरिगेशन डिपार्टमेंटनी दोन हजार सात पासून तिथे एक जिगाव धरण प्रकल्प उभारण्याची योजना आखली. ही गोष्ट तुम्ही मीडियाद्वारे ह्या भारतीय जनतेला सांगावी अशी विनंती आहे की हे लोक योजना करून ए एस I, Maharashtra सरकार, केंद्र सरकार योजना करून हे स्तूप बुडवत आहे आणि येत्या बरसातीमध्ये आता नव नव्वद टक्के काम पूर्ण झाले जिगाव धरण प्रकल्पाचं, तो नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. म्हणून हा आक्रोश मोर्चा आहे की हा स्तूप कधी वाचवणार? बावीस वर्ष उलटून गेली आहे, ते वाचवण्याची काय योजना आहे? आर टी आयद्वारे आम्ही माहिती मागितली. आम्ही दोन हजार एकोणीसला आंदोलन केलं शेगावला, त्यावेळेस महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी, तत्कालीन महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी जयंत पाटलांनी पाचशे नऊ कोटी रुपये घोषित केले. नंतर सरकार बदललं, आता फडणवीसचं सरकार आहे, शिंदे आणि अजित पवार हे नावाचे आहेत.
तर ह्या लोकांनी एक रुपयासुद्धा खर्च केला नाही अशी आर टी आयद्वारे माहिती भेटलेली आहे. तेव्हा हे सरकार जर हे नष्ट करत असेल तर यासाठी आम्ही आता फैसला घेणार आहोत, सभा होणार आहे आणि त्यासाठी आक्रोश मोर्चा आहे.
तुमची मागणी काय आणि पुढची भूमिका काय असणार आहे?
हे स्तूप वाचला पाहिजे ही मागणी आहे.
पुढची भूमिका काय असणार आहे?
मग ती भूमिका आम्ही जाहीर सभेत जाहीर करू.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.